कला वाणिज्य कनिष्ठ व कला वाणिज्य वरिष्ठ महाविद्यालय सोरापाडा या ठिकाणी एक दिवसीय PM Usha योजनेअंतर्गत सक्षमीकरण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राचार्य एस. बी. पाटील हे उपस्थित होते. कार्यशाळेचे उद्घाटन तहसीलदार विनायक घुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश्वर बुवा हे उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी सिनेट मेंबर डॉक्टर दिनेश खरात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक डी. डी. पाटील, प्राध्यापक RC. Bedse, प्राध्यापक अनिल बाविस्कर, प्राध्यापक श्रीमती पवार, प्राध्यापक PN. Naik, प्राध्यापक दिनेश रहासे, प्राध्यापक मंगेश वसावे, प्राध्यापक डी. डी. कोकणी, प्राध्यापक दिनेश वसावे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समन्वयक डॉक्टर जे. बी. बागुल यांनी केले, तर आभार प्राध्यापक एम. जी. वसावे यांनी मानले.